नमस्कार, मी तुमची होस्ट प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिनेरंग या खास कार्यक्रमात आजच्या एपिसोडमध्ये गॉसिप, ग्लॅमर आणि थोडा ड्रामा ढोस सगळे एकत्र आहे. आजचा एपिसोड खास आहे कारण आज आपण पाहणार आहोत बॉलिवूडची फिटनेस क्वीन मलायका अरोराने नुकताच आपला पन्नासावा वाढदिवस साजरा केलाय. तिच्या डान्स व्हिडिओवर नेटकऱ्यांची ट्रोलिंग पाहून तिनं काय म्हटलंय बघूयात. तसेच बॉलिवूडच्या हॉट कपलच्या लग्नाच्या चर्चांनी सध्या जोर धरलाय. तुम्ही फणस, भोपळा यांसारख्या गोष्टी कशा खाऊ शकता असं बिग बी अनुष्का शर्माला का म्हणाले, थोडा विचार करा. उत्तर नाही सापडत? नो टेन्शन, मी आहे ना. वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी कोणती अभिनेत्री पडद्यावर कमबॅक करणार आहे सांगते, थोडं थांबा. सध्या मराठमोळी न्यू नॅशनल क्रश चक्क भाजी विकत घेतीये, खरं नाही वाटत ना? याबरोबरच पाहणार आहोत निक्की तंबोळीचा सिझलिंग अंदाज. चला तर मग तयार आहात ना गॉसिप, ग्लॅमर आणि थोडा ड्रामा डोस घेण्यासाठी? नेटफ्लिक्सवर सध्या धुमाकूळ घालणारा बारामुल्ला हा चित्रपट चर्चेचा विषय ठरलाय. काश्मीरच्या घाटात लहान मुलं रहस्यमयरित्या गायब होण्यापासून सुरू होणारी ही कथा प्रेक्षकांना अक्षरशः थरार अनुभवायला लावतीये. काश्मीरमधील बारामुल्ला येथे एकामागोमाग एक मुलं बेपत्ता होऊ लागतात आणि या तपासाची सूत्र हातात घेतो डीएसपी रिदवान सय्यद शफी, मानव कौलवने साकारलेला धाडसी पोलीस अधिकारी. सुरुवातीला दहशतवादाची शंका घेतली जाणारी ही केस अचानक हॉरर वळण घेते. सावल्या, भयानक आवाज आणि रिदवानच्या कुटुंबाभोवती घोंगावणारे अज्ञात संकट हे सर्व एक वेगळंच रहस्य उलगडतं. चित्रपटात मुलांना अपहरण करून त्यांचं ब्रेन वॉश करून दहशतवादी बनवण्याचा विषय अधोरेखित केला आहे. तसेच नव्वदच्या दशकातील काश्मीरी पंडितांवरील अन्यायाचाही झलक दिसतीये. थ्रिलरची सुरुवात आणि काही वेळातच हॉररचं रूप घेणारी कथा यामुळेच बारामुल्ला नेटफ्लिक्सच्या टॉप टेन ट्रेंडिंग यादीत चौथ्या क्रमांकावर पोहोचली आहे. बॉलिवूडची फिटनेस आयकॉन मलायका अरोरा पुन्हा एकदा चर्चेत आहे. नुकताच तिने तिचा पन्नासावा वाढदिवस साजरा केला, पण तिच्या डान्स व्हिडिओवर नेटकऱ्यांनी केलेल्या ट्रोलिंगवर मलायकाने आता पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. ट्रोल्स तर नेहमी ट्रोल्सच राहणार. मी माझ्या सत्यावर लक्ष देते, नकारात्मकतेचा माझ्यावर परिणाम होऊ देत नाही, असं मलायकाने एका दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट सांगितलंय. अरबाज खान सोबतचा घटस्फोट, मुलगा अरहानचं संगोपन आणि अर्जुन कपूर सोबतच्या रिलेशनशिपमुळे तिला अनेकदा ट्रोलिंगचा सामना करावा लागला. पण तरीही शांत मन आणि कुटुंब हेच माझं प्राधान्य असं ती म्हणाली. करिअरविषयी बोलताना मलायका म्हणाली, अभिनयापेक्षा डान्सने मला जास्त समाधान दिलं. छैया छैया, माही वे, मुन्नी बदनाम, अनारकली डिस्को चली अशा सुपरहिट गाण्यांमुळे मलायकाने कायम प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत.
टॉलिवूड अभिनेता विजय देवरकोंडा आणि अभिनेत्री रश्मिका मंदानाच्या लग्नाच्या बातम्या सध्या चर्चेचा विषय बनल्यात. काही दिवसांपूर्वी त्यांच्या साखरपुड्याच्या चर्चांमुळे दोघेही चाहत्यांच्या लक्षात आले होते आणि आता असंही बोललं जात आहे की ते लवकरच लग्न करण्यास सज्ज आहेत. या क्यूट कपलच्या फोटोंवर चाहत्यांकडून मोठ्या प्रमाणात लाईक्स आणि कमेंट्स येत आहेत. विजय आणि रश्मिका गीता गोविंदमच्या सेटवर पहिल्यांदा भेटले होते आणि त्या फिल्ममधील त्यांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडली. ऑन स्क्रीन केमिस्ट्रीमुळे दोघांच्या चाहत्यांमध्ये अफाट उत्साह पाहायला मिळाला आणि ते तेलुगू इंडस्ट्रीतील सुपरहिट जोड्यांमध्ये गणले जाऊ लागले. सध्या रश्मिका मंदाना तिच्या नवीन चित्रपट द गर्लफ्रेंडमुळे चर्चेत आहे. विजयने या चित्रपटाबाबत तिच्या भावना व्यक्त करत तिच्या व्यक्तिमत्वाचे कौतुक केले. प्रेक्षकांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे विजय आणि रश्मिकाची फेब्रुवारीत उदयपूरमध्ये डेस्टिनेशन वेडिंग करण्याची योजना आहे. चाहत्यांसाठी ही बातमी खूप उत्साहवर्धक ठरली आहे, कारण त्यांना ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन दोघांचे गोडपण एकत्र अनुभवायला मिळणार आहे. बॉलिवूडची प्रिय अभिनेत्री अनुष्का शर्मा सध्या चाहत्यांच्या पुन्हा लक्षात आली आहे, पण यावेळी तिच्या चित्रपटांसाठी नव्हे तर एका जुन्या केबीसी व्हिडिओसाठी. व्हिडिओमध्ये अनुष्का शर्मा अमिताभ बच्चनच्या शोमध्ये तिच्या आवडत्या भाज्या आणि पदार्थांविषयी बोलताना दिसतीये. व्हिडिओमध्ये अनुष्का सांगते की तिला फणस आवडतो, पण भाजी म्हणून. यावर अमिताभ बच्चन त्यांची पारंपरिक रिॲक्शन दाखवतात आणि तोंड वाकडं करून म्हणतात, तुम्ही फणस, भोपळा यांसारख्या गोष्टी कशा खाऊ शकता? अनुष्का हसत हसत म्हणते, तिघेही माझे आवडते. बिग बी हे ऐकून म्हणतात, मला दुसऱ्यांकडून शोधून काढावे लागेल की ते तुम्हाला कसं सहन करतात. अनुष्का जवळजवळ सात वर्षांपासून मोठ्या पडद्यावर दिसलेली नाही. तिचा शेवटचा चित्रपट झिरो दोन हजार अठरा मध्ये प्रदर्शित झाला होता. चकदा एक्सप्रेस या झुलन गोस्वामीच्या जीवनावर आधारित तिचा चित्रपट तयार असून सध्या ती लंडनमध्ये कुटुंबासोबत राहून मुलांसोबत वेळ घालवतीये. बॉलिवूडची एव्हरग्रीन अभिनेत्री रेखा पुन्हा मोठ्या पडद्यावर परत येण्याच्या तयारीत आहे. एकाहत्तराव्या वर्षाच्या वयातही त्यांनी आपल्या अदाकारीने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करण्याची तयारी केली आहे, अशी माहिती फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा यांनी दिली आहे. सध्या मनीष आणि अभिनेता विजय वर्मा हे गुस्ताख इश्क या चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहेत, जो अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणार आहे. मनीष यांनी सांगितले की रेखा या चित्रपटात कॅमिओ करणार होत्या, परंतु भूमिका खूपच छोटी असल्याने त्यांनी ती स्वीकारली नाही. रेखाने एकोणीसशे सत्तर मध्ये सावन भादो चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं आणि दोन हजार चौदा मध्ये सुपर नानी या चित्रपटासह मुख्य भूमिकेतील शेवटचा चित्रपट केला.
त्यांनी दोनशेहून अधिक चित्रपटात काम केलं असून राष्ट्रीय पुरस्कार आणि तीन फिल्मफेअर पुरस्कार मिळवलेत. दिग्दर्शक विभू पुरी यांनी सांगितले की भूमिका छोटी असली तरी महत्त्वाची आहे, परंतु रेखा एका प्रभावी आणि मोठ्या भूमिकेसाठी योग्य आहेत. मनीष मल्होत्रा यांनी पुढे सांगितले की ते आपल्या पुढील चित्रपटासाठी रेखाला निश्चितपणे कास्ट करू इच्छितात. रेखाजींनी खूप काही केलंय, त्या आव्हानात्मक भूमिकांच्या शोधात असतात. मला योग्य स्क्रिप्ट मिळाली की मी नक्की त्यांच्याकडे जाईन, असं मनीष म्हणाले. मराठमोळी अभिनेत्री गिरिजा ओक सध्या सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आहे. तिच्या क्लिप्स व्हायरल झाल्यानंतर तिने रातोरात नॅशनल क्रश आणि व्हायरल गर्लची उपाधी मिळवली होती. आता तिचा आणखीन एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड पसंत केला जात आहे, ज्यात ती मार्केटमध्ये भाजी खरेदी करताना साध्या घरातील कपड्यांमध्ये आणि नो मेकअप लुकमध्ये दिसतीये. व्हिडिओमध्ये गिरिजा ताजी आणि चांगली भाजी निवडताना दिसतीये. तिच्या हातात अनेक पिशव्या असून ती घरासाठी आवश्यक वस्तू घेतीये. गिरिजाने या व्हिडिओला घर का खाना अशा कॅप्शनसह शेअर केला आहे. तिने पोस्टमध्ये दोन फोटोही शेअर केलेत. फोटोमध्ये ती क्यूट स्मितहास्य करताना दिसतीये, तर दुसऱ्या फोटोमध्ये पंचपक्वान्नाचे ताट, भात, डाळ, भाजी, अळूवडी आणि दोन चटण्या दिसतायत. गिरिजा नेहमीच घरच्या खाण्याला प्राधान्य देते आणि स्वयंपाक करण्याची हौस दाखवते. तिचा हा सिंपल आणि साधा स्वभाव चाहत्यांना खूप भावला आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता, प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा सूरज चव्हाण पुन्हा एकदा चर्चेत आहे. बिग बॉस जिंकल्यावर त्याने झापूक झुपूक सिनेमातून मोठ्या पडद्यावरही पदार्पण केलं. यशाच्या शिखरावर पोहोचत असलेल्या सूरजने आता त्याच्या आयुष्यातील आणखीन एक मोठं स्वप्न पूर्ण केलंय. बिग बॉसच्या घरात जाण्यापूर्वी सूरजने स्वतःच्या हक्काचं घर असावं असं स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न अखेर साकार झालंय. त्याचं नवकोरं घर आता बांधून पूर्णपणे तयार असून सूरजने देवीची फ्रेम हाती घेऊन थाटामाटात गृहप्रवेश सोहळाही पार पाडला. सूरजने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून या घराचा सुंदर व्हिडिओ शेअर केला आहे. क्लासी लुक, साधेपणाची छाप आणि घरभर पसरलेलं आपुलकीचं वातावरण हा व्हिडिओ चाहत्यांना अक्षरशः भावून गेलाय. पूजा, आरती आणि कुटुंबियांसोबत केलेला गृहप्रवेश हे सर्व क्षण कॅमेरा टिपले गेलेत. येत्या एकोणतीस नोव्हेंबरला सूरज चव्हाण आणि संजना यांचा विवाह सोहळा पार पडणार असून तयारीला आता वेग आला आहे. दोघांनी मिळून केलेली दागिने आणि साडीची खरेदीही सध्या चर्चेत आहे. Nicky तांबोळी आपल्या बोल्ड आणि ग्लॅमरस लुकसाठी ओळखली जाते. तिने नुकतंच रेड ड्रेसमध्ये एक फोटोशूट केलं, ज्यात ती खूप एनर्जेटिक आणि सिझलिंग अंदाजात दिसून आली. तिच्या कॉन्फिडन्स आणि स्टाईलने चाहत्यांना पुन्हा एकदा भुरळ घातली आहे. तिच्या या फोटोवर तिचा बॉयफ्रेंड अरबाज पटेलने कमेंट करून लिहिलं आहे, मेरा गुलाब है तू, आणि फायर इमोजी शेअर केलाय. निक्कीच्या गाऊनबाबत बोलायचं झालं तर डिझायनरने त्याला सुंदर डिटेलिंग दिली आहे. ड्रेप हॉल्टर नेकसह गाऊन ब्लॅक लेस ठेवण्यात आलाय.
निक्कीने केस मोकळे सोडले आहेत आणि न्यूड मेकअपसह तिचा सेन्स्युअस अंदाज उभा केला आहे. तिच्या पोजेस पाहून चाहत्यांवर तिचा ग्लॅमरस प्रभाव स्पष्ट दिसून येतोय. Nicky तंबोळी तेलुगू आणि तामिळ चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. हिंदी टेलिव्हिजनमध्येही तिने मोठ्या प्रमाणात काम केलंय आणि रियालिटी शोमध्ये ती स्टार आहे. तिने बिग बॉस चौदामध्ये रनरअप होऊन लोकप्रियता मिळवली. तसेच खतरो के खिलाडी अकरा आणि बिग बॉस मराठी पाच मध्येही दिसली. तिथे तिची भेट अरबाज पटेलशी झाली आणि तेव्हापासून ते एकत्र आहेत. आजच्या शो मध्ये एवढंच. पुन्हा भेटूयात नवीन मनोरंजन विश्वातील काही मसालेदार बातम्यांसह. तोपर्यंत बघत रहा Awaaz India Marathi.